भवानी पेठेतील मानवे नगरात शुक्रवारी मोठ्या भक्तिमय वातावरणात श्री लक्ष्मी आषाढ महोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. या सोहळ्याचे आयोजन मानवे नगर तरुण मंडळाने केले होते. श्री लक्ष्मी मंदिरास आकर्षक फुलांनी सजविले होते. तसेच नयनरम्य रांगोळी साकारण्यात आली होती. प्रारंभी महिला भक्तगणांनी पारंपरिक वेशभूषेत डोक्यावर जलकुंभ घेऊन मानवे नगरातून उत्साहात मिरवणूक काढली. त्यानंतर श्री लक्ष्मी मातेची मनोभावे महापूजा संपन्न झाली. अलगीच्या तालावर श्री पोतराज यांनी धार्मिक विधी केले. गत 24 वर्षापासून हा सोहळा साजरा केला जातो. या कार्यक्रमात माजी सभागृह नेते सुरेश अण्णा पाटील, विजयदादा साळुंके, राजकुमार पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. श्री लक्ष्मी आषाढ महोत्सव मोठ्या श्रद्धेने आम्ही साजरा करतो, अशी भावना उद्योगपती तथा समाजसेवक अश्विन कुमार उर्फ पप्पू मानवे यांनी व्यक्त केली.
भवानीपेठ येथील मानवेनगर येथे दरवर्षी सालाप्रमाणे महालक्ष्मीचे थंडीचे उत्सव असतं. त्यामुळे दरवर्षी आपण ह्या 2001पासून आपण हे उत्सव महालक्ष्मीचे दरवर्षी सालाप्रमाणे करत आहोत. त्यामुळे ह्या उत्सवाचा 24 वर्ष पूर्ण झालेले असून आता पुढचे 25व्या वर्ष आम्ही मोठ्या प्रमाणात करणार आहे. त्याचप्रमाणे महिला ह्याप्रमाणे मोठ्या संख्येनं तिथे उत्सवाला सहभागी असतात व त्याप्रमाणे ते जलकुंभ येथे तो बिराजदारच्या घरापासून ते त्या लक्ष्मी मंदिरपर्यंत मोठ्या प्रमाणात महिला ते जलकुंभ हे करत आहेत. व त्याचप्रमाणे हे जलकुंभ होत असताना त्यांचे पोत्राचे व उत्सव वगैरे असतात, तो त्यांचा तो सहभागी असतात सर्व. हा चांगल्या रीतीने हा उत्सव होतो. त्याचप्रमाणे हा महाप्रसादाचा पण तिथे काम असतो. दरवर्षीप्रमाणे आपण ह्याच वर्षी जेवणाचे प्रसादाचे जे 1000 ते 500 लोक त्याचा लाभ घेतात व त्याचप्रमाणे त्यांचा हा सर्व तिथले महिला मंडळ वगैरे ह्याप्रमाणे तिथे येऊन त्यांचे सर्व हा उत्सवाला त्यांचं मोठ्या प्रमाणात योगदान आहे.
सदर धार्मिक सोहळ्यात श्री लक्ष्मी मातेचा जयघोष करण्यात आला. सर्वांचे जीवन सुखसमृद्धीचे जावो असे साकडे श्री लक्ष्मी मातेचरणी घालण्यात आल्याची माहिती मानवे नगर तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष मुन्ना बिराजदार यांनी दिली.
मानवीनगर महालक्ष्मी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. महालक्ष्मीचे ह्या 24व्या वर्षी आम्ही हा उत्सव सोहळा साजरा करत आहोत. उत्सव सोहळा साजरा करायचा उद्देश म्हणजे महालक्ष्मीचं जे थंडी नैवेद्य आहे, त्या थंडीच्या नैवेद्यामधून सोलापूरला चांगला दमदार पाऊस पडायला पाहिजे, शेतकरी सुखी तर जग सुखी, ह्या प्रमुख उद्देशानं ह्या कार्यक्रमाचा आम्ही उत्सव करत असतो. ह्या उत्सवामध्ये सगळ्यात मोठी जास्त महिला मंडळ ह्या सहभागी होतात. जवळजवळ 200-250 महिला असतात. त्यांचं जलकुंभ ह्या ठिकाणाहून मिरवणूक प्रस्थापित होतो आणि पूर्ण मानवीनगरला पूर्ण म्हणजे प्रदर्शनं घालून शेवटला सांगता मंडळापाशी होतो आणि त्या ठिकाणी महाआरती होत आहे. महाआरती झाल्यावर त्यानंतर महाप्रसाद चालू होत आहे. जवळजवळ 1000 1200 लोकांचं महाप्रसाद या ठिकाणी केला जातो आणि महाप्रसाद झाल्यावर परत त्यानंतर अजून आरती होतो. हे दिवसभर उत्सव असंच अशाच पद्धतीत राहत आहे आणि हे दरवर्षी प्रतिवर्षी सोहळा हे उत्सव साजरा होत असतात. किंवा 25 वर्षे त्या उत्सवासाठी आमचं नियोजन पद्धती मोठी आहे. त्यावेळी आम्ही आमच्या वेळी प्रत्येक वेळी सवासणी जे मान असतं ते फक्त आम्ही जंपर पीस हे उड्या सामान आयार म्हणतात ते असतात, पण पुढच्या वेळी संपूर्ण आयार करायचा उद्देश आहे आणि सर्व जे मंडळाचे कार्यकर्ते आहेत, त्यांना बी ड्रेस करायचं आणि सोलापूरला चांगल्या पद्धतीनं उज्ज्वल भविष्य घडावं ह्यासाठी मोठं साकळा आम्ही या देवीला आम्ही या ठिकाणी मागणी करणार.
भक्तांना महाप्रसाद देऊन श्री लक्ष्मी आषाढ महोत्सव सोहळ्याची सांगता झाली. यानिमित्त भक्तगणांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. हा धार्मिक सोहळा यशस्वीतेसाठी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष महेश उर्फ मुन्ना बिराजदार, मानवे नगरचे मालक अश्विन कुमार मानवे, रवी बिराजदार, गुंडू फुलारी, प्रदीप कारंजे, शिवलिंग कोळी, प्रकाश केकडे, अजय दासरी व महिला सौ ऐश्वर्या मानवे, सौ संध्या बिराजदार, सौ सुरेखा हिम्मिरे, सौ सुवर्णा रामन सर्जे, सौ स्नेहलता शेटे व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी मोलाचे योगदान दिले.